आता गेला की काय?
आपण एंट्री केला होता घोटच्या सर्जाच्या इथूनच आणि आज माहिती होतं घोटचा sarja खूप दिवसानंतर आपल्याला मुंबईमध्ये बिनजोडच्या शर्यतीला दिसला. मैदानात कधी सुरू झालं, पण इच्छा होती की घोटचा sarja कधी धावेल, घोटचा अशी आमची चर्चा होत होती युट्यूबर्स मार्फत, का घोटचा sarja मुंबईमध्ये नसेल, त्याचं एक कारण आहे सुद्धा सांगणार आहे. आणि आज एक मोठा गुलाल झालेला आहे आणि विकास खानोकर यांचा पक्षासोबत पैरा होता आणि छान स्पीड तुम्ही बघितलं असेल, म्हणजे एकतर्फी शर्यत झाली होती, म्हणजे इतका स्पीड होता त्या गाडीला. आणि मित्रांनो घोटचा sarja का दिसत नाही तुम्ही इथून पाहू शकता, घोटच्या सर्जाच्या पायाला बघ जखम आहे आणि ही जखम का कशी ते आपल्याला दादा सुद्धा सांगणार आहे. सर्वात प्रथम त्यांना आजच्या विजयाबद्दल शुभेच्छा दादा, काय बोलाल आजच्या शर्यतीबद्दल?
आजच्या शर्यतीबद्दल पहिलं मुंबईचं गुलाल होतं आणि गेल्या वर्षी पक्षांमध्ये आम्ही पहिला गुलाल घेतला होता आणि आंदोई पक्षामध्ये गुलाल घेतला, कारण काही जोडी आहे येवन जोडी म्हणजे चांगली जोडी पडली, त्यामुळं त्याच पक्षामध्ये नियोजन केलं आणि चांगलं गुलाल झालं.
पहिलंच नियोजन कसं काय ठरलं की पक्षासोबत गाडी पळवावी?
नाही, गाडी कमीत कमी गेल्या वर्षी त्याच्या अगोदर पण आदत असताना पण दोन तीन फेऱ्या पडले, गेल्या वर्षी पडले, नांदूही पडले, गाडी म्हणजे मारूच नाही खाला अजूनपर्यंत गाडीने. आणि मुंबईला पहिला असल्यामुळे आम्हाला पण गुलालची म्हणजे गुलाल घ्यायचं होतं, त्या हिशोबाने नियोजन केलं होतं.
आता कसं काय ती जखम कशी काय त्याला होते?
ती जखम आता कमीत कमी त्या त्या चार पाच मैदानं झाली, मागचा पाय पुढच्या पायाला लागतो आणि मग त्यामुळे ती जखम होते.
आजचं स्पीड बघितलं जातं,
स्पीड आता मी तर बघितलंच नाही, तुम्हीच बोलले का स्पीड लागला गाडीला आणि भरपूर जण बोलले गाडी भरपूर म्हणजे स्पीड होता गाडीला.
खूप अंतर आहे, म्हणजे विजयचा गुलाल घेतलेला आहे आज, म्हणजे खूप स्पीड होता दोन्ही गाडीला आणि दोन्ही गाडी पक्षाने सुद्धा तितकीच साथ दिली, कारण का हा आपला ताकदीचा बैल आहे, त्या स्पीडचा बैल आहे. अं, त्याला म्हटलं जातं ना, सर्जला कोणी असेल तर bakasur आवर्जून नाव घेतलं जातं आणि त्याच्यासोबत पैरा होणं आणि तेवढ्या स्पीडनं गाडी धावणं हिंमत लागते, ती आज हिंमत पक्षाने दाखवली. कारण आधी सुद्धा पैरे झाले होते, पण आज सुद्धा मुंबईचा पहिला गुलाल होता या वर्षीचा.
पक्ष एक असा बैल आहे म्हणजे आदत असताना पण मी दोन फेऱ्या सर्जामध्ये पळालेलो, गेल्या वर्षी पण स्टार्टिंगला दोन फेऱ्या पळालो आणि ही गाडी आहे ना म्हणजे तो बैल बिनजोडला म्हणजे टॉपचाच बैल आहे तो बाहेरचा, त्या हिशोबाने गाडी म्हणजे अतिशय सुंदर, पण त्या गाडीमध्ये काय असं म्हणजे भीती वाटत नाही गाडी टाकायला, त्यामुळे या गाडीमध्ये काय म्हणजे असं हे वाटतच नाही, त्यामुळे नियोजन हा केलेला.
दादा या नंदी बोलावणं जेवढं कमी आहे, कारण की तुम्ही बघू शकता की प्रत्येक बैल मालकाचा जो बैलगाडा क्षेत्रामध्ये असतो ना, प्रत्येक बैलगाडा मालकाची इच्छा असते की आपल्या बैलाने आपलं नाव करायचं. जसं आपल्या मुंबईमध्ये टॉपची नावंत बैल बोललो तर खूप आहेत, भुंगा बोला, मोठा सोन्या बोला, mathur बोला, हरण्या बोला, ह्याने आपलं गावाचं नाव करता करता मालकाचं सुद्धा नाव केलं. आणि आताच घोटचा sarja आदत असतानाच कमाल करतो आणि घोटचा सर्जाने एवढं नाव केलं ना की बिनजोड सुद्धा घाट गाजून सोडला.
त्या बैलाची म्हणजे एक अशी चर्चा आहे, म्हणजे आपण त्याचं फक्त काय नियोजन देखभाल करतो, पण त्याचा जो स्पीड आहे आणि कुठेतरी आई एकविरा प्रसन्न गोट हे आमच्या ज्या दावणीला आलाय, हे आमचे कुठेतरी पुण्य आणि कुठेतरी नशीब असतील म्हणून तो आज आमच्या दावणीला आहे. जाल तिथे बैलाची चर्चा आहे आणि जाल तिथे बैल म्हणजे कसा कधीच आजपर्यंत बैल असा आपल्याला म्हणजे खाली मान करून दिली तर गोटच्या sarja आज कमी पळाला आहे आणि त्यामुळे मालकाला कुठं काय असं
आज ना तुम्हाला सांगू, तुम्हाला खूप फोन येतील, फोन येत असतील हो. कारण का मी जेव्हा मुलाखत घेतली होती मागच्या वर्षी घाटावरती, उर्मिला ताईंची इच्छा होती की घोटचा sarja कधी देतात कधी देतात कधी देतात, त्यांच्यासोबत पळायची इच्छा आहे. कारण का घोटचा sarja आमच्या राजामध्ये किती पळतो हे त्यांना बघायचं होतं. आणि इच्छा कसं असतं आता सर्वांनाच आपण लगेच, कारण पैरे झालेले असतात तर आपल्याला सुद्धा अडचण आलेली असते, म्हणजे पैऱ्यासाठी तरसतात लोक. आणि घोटचा sarja आणि जेव्हा कंदूरचा राजा श्रीनाथ केसरीसाठी होता, आम्हाला असं वाटलं होतं जेव्हा सेमी झाली होती की प्रथम क्रमांक तेच करते.
नाही, मला पण वाटलं का गाडी एक नंबर करेलच, परंतु काय अंधेर असल्यामुळे थोडीशी वासरांनी तास लोबी झाल्यामुळे फोल झाल्यामुळे आता गाडीने शंभर टक्के एक नंबर केला असता. भरपूर त्या गोष्टी म्हणजे नाराज झाली पोरं आणि भरपूर असे मुंबईवाले असतील सर्व काय म्हणजे एकदम नाराज झाले त्या गोष्टीवर. का कारण का बैलावर भरपूर विश्वास आहे आपला आणि बैलांनी शंभर टक्के फॉर्च्युनर आणलीच असते.
नक्कीच दादा, लाडकी जोडी, ए वन जोडी, जसं बोलतात ना mathur आणि महबूब, तसंच आता आपला घोटचा sarja आणि bakasur काय आता सध्या दिसत नाहीये, तर नियोजन होत नाही, काय काय कारण काय?
हो, नक्कीच. काय नियोजन काय ना, एक दिवस असा येईल का चांगल्याच मैदान तुम्हाला ती गाडी धप्पा करून दिसेल आणि शंभर टक्के ती गाडी पळणार तर पळणारच. का कारण का आमच्या मालकांपेक्षा त्यांचे जे चाहते आहेत, सर्जाचे चाहते असतील, बकासूरचे चाहते असतील किंवा मथुरचे चाहते असतील, असे प्रत्येकाला वाटतं की ही गाडी हमेशा पळावी आणि शंभर टक्के या गाड्या पळतील.
दादा, bakasur आणि sarja जेव्हा पळते तेव्हा तमाम प्रेक्षकांची गर्दी, तो जल्लोष, आणि जेव्हा ते दोन्ही नंदी, टॉपचे नंदी, एक मुंबईचा किंग आणि एक घाटावरचा किंग जेव्हा एकत्र येतात तेव्हा तो आनंद, तो पाहताना तो दृश्य कसं वाटतं तुला?
कसं आहे म्हणजे लहानपणी असताना mathur असेल किंवा bakasur असेल त्या नंदीमध्ये पळाल्यानंतर म्हणजे sarja पण त्यांच्या खालोखाल एक नाव झालं आणि सर्जाचे पण तेवढे चाहते झाले, कारण का त्या दोन नंदीचा कुठेतरी बैलावरती आशीर्वाद आहे आणि ती जर म्हणजे बकासूरची आणि mathur bakasur चे एवढे चाहते आहेत त्या चाहत्यांना म्हणजे ते सर्व खुशीच होतात का बघ, म्हणजे त्यामुळे ही गाडी शंभर टक्के लवकरच पत्तन दिसेल.
नक्कीच सर, आता आपण पाहतो ना की जखम त्याला पा पुढचा पा पाठचा पाय पुढच्या पायावरती लागतो, मग याच्यासाठी काय काय नियोजन काय काय काहीच करता नाही येणार.
कायच कायच करता नाही. भरपूर डॉक्टर डॉक्टर डॉक्टरांना पण विचारलं, आता त्याला एक पट्टा मागवले आपण, तो पट्टा मारून एक फेरा मारून मग ते कसं काय होतं त्यामुळे त्यानंतरच आपण डिशी डायरेक्ट मैदान टाकू, पण एक पहिला फेरा मारणार आहे पट्टा टाकून, तो काय करतो बैल नक्की पळतो का काय करतो त्या हिशोबाने पण पट्टा मागवले आपण एक.
हा हम्म नक्कीच जखमी असताना सुद्धा तो जखमी शेरच म्हणता येईल, जखमी असताना सुद्धा तो एका ताकदीने शर्यत खेळतो आणि तेवढा स्पीड लावतो आणि गुलाल घेतो. दादा तुम्ही काय बोलाल?
त्याचा काय विषय म्हणजे का, बैल हा पलताना नॅशनल पलतं, काही त्याला कधी गोळी औषधाची गरज नाही लागली. ते आता जखम झाले त्याच्यामुळे आम्ही बैल हा मैदानाला कमी काढतो. प्रत्येकाला काय वाटतं का बैल देत नाही, बैल द्यायचा असा काय विषय नाही. बैलाला जखम असल्यामुळे पुढचं आम्ही नियोजन करत नाही.
मग आता मला वाटतं पाच डिसेंबरला वडकीचाच आहे मैदान, या मैदानात काही नियोजन वगैरे झाले का?
नियोजन झालं.
नियोजन झालंय.
नियोजन झाले, मग तेव्हा सुद्धा आपल्याला चांगली गाडी पळताना दिसेल
हो हो, चांगली गाडी पलताना भेटेल तुम्हाला दिसेल.
नक्कीच. अजून काय बोलाल आजच्या या उंबरवेडे मैदान? मला वाटतं हा मैदान मला मागच्या वर्षी सुरू झाला का आधी पण होता?
माग मागच्या वर्षी सुरू झाला, आम्ही आलेलो एक वासरू घेऊन मैदानाला गेल्या वर्षी.
हा गेल्या
हा, चांगलं नियोजन होतं, काय नाही खाली तकलीफ नाही, काहीच नाही, चांगलं नियोजन होतं.
आणि आज घोटच्या सर्जाने या म्हणजे दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसचा पावसाळ्यानंतर मुंबईमध्ये पहिलाच गुलाल घेतला, कसा आनंद आहे?
नाही, आनंद तर आहे सर्वांना, कारण sarja ग्रुपचे आमचे सर्वांचा सपोर्ट आहे, म्हणून आज सर्वांना आनंद झाला आहे का पहिले सर्जानी पहिलाच गुलाल घेतला आहे. कारण त्याच्या आधी आमचा पिंट्या पलतो, एक पिंट्याने तीन गुलाल केले मुंबईमध्ये, एकदा बी हारला नाही.
दादा, असं कधी होतं का आपल्या गाडीवरती नाव असं घोटचा sarja? मी पनवेल टू कल्याण येत असतो आणि मला कधी कधी आपली गाडी दिसते, अरे घोटच्या सर्जाची गाडी गेली. मग असं कधी कधी कोणी अडवलं जातं की घोटच्या सर्जाच्या मालकाची गाडी चालली आहे, अशी उभे राहून कधी मुलाखत वगैरे घेतली जाते का?
भरपूर म्हणजे अडवतच रस्त्याला आता घाटावर जरी पल्ला झाला ना
आम-
हा
तरी रस्त्याला एक्सप्रेस थांबायला लागतो कधी कधी, का थांब दोन मिनिटं बैल बघायचे ते, कारण की त्याचे चाचेत कोणाला नाराज नाही करताना थांबावं.
हा
भरपूर म्हणजे असे भरपूर लहान पोरं पण कधी कधी गावात नाही सांगतात गोष्ट sarja चालला, म्हणजे एवढ्या बैलांनी प्रेम आहे बैलावर.
दादा, नक्कीच एखादा बिझनेस सुद्धा आपल्याला त्या उंचावरती त्या टोकावरती नेऊ शकत नाही, पण एक नंदी आपल्याला कुठपर्यंत नेऊ शकतो, तो फक्त मुंबई पुरताच नाही, पूर्ण महाराष्ट्र, म्हणजे जो युट्यूब मार्फत जे प्रदर्शित होतात व्हिडिओ त्यामार्फत पूर्ण महाराष्ट्र बनतो ना, आपल्या गावाचं आणि आपलं नाव होतं ते एका नंदीमुळे. त्या नंदीबद्दल काय बोला?
आज त्याला बोलायचं तेवढं कमी आहे, कारण त्यांनी आमचं आमचं sarja ग्रुपचं असेल, गो- गौड गावाचं नाव असेल, त्यांनी अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं, जिथं जाईल तिथे. आता आम्ही जरी गाडी घेऊन गेलो घाटावर जा- जायला झालं तरी आम्हाला पोलीस सुद्धा सहकार्य करतात. साहेब का बैलाच्या एक बैलाचे मुलं सहकार्य करतात. आज आपली फोर व्हीलर असले तर ते पकडतात का याच्या मुलं काय तर पेपर बघा हे करा, पण आजपर्यंत गाडीला कधी हरवलं नाही. तर एका sarja मुलं आमचं हे आहे का को- एक दिवशी असा किस्सा झाला का आम्ही मी आरुषेट होते, नाना शेठ होते, आमचे सर्व होते, तर एका आम्हाला मेन साहेब हरवले, सात आठ जण होते, पण त्याही आम्हाला गुच्छ दिले का बैलाच्या एक याच्या मुलं का ह्यो बैल कुठला, आम्ही सांगितलं घोटचा sarja, ते आमचा सत्कार केला रस्त्यात एक्सप्रेस हवेला.
बघा एवढं नाव आणि तुम्ही पाहू शकता बघा काय नाव.
हा.
नाद नाही बोलायचं, युट्यूबरचा सुद्धा नाद नाही बघायचं.
युट्यूबला आपलं अं, हे देण्यात येणार युट्यूबला
म्हणजे एवढे जाऊन येडे असतात, येडे युट्यूबर पासून ते प्रेक्षक पासून येडे होते. जसा हा एक नंदी वेडा आहे, काय बोलाल? म्हणजे तुम्ही एवढे फॅन झाले सर्जाचे.
एवढा आपल्याला म्हणजे असं ह्यो सगळं म्हणजे आता युट्यूबला जेवढे व्हिडिओ घेतले ना आजच्या उंबरवेडे मैदानातल्या, युट्यूबला बघायला भेटतील ना आपला sarja.
आणि सर्वांचा प्रेम आहे म्हणून आज बैल पळतोय. मग मी सांगतो, प्रत्येकाला असंच प्रेम करत राहा.
मित्रांनो, इकडे बघा, बघू शकता
शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
तुम्ही न बघू शकता तुम्ही न म्हणजे तो एकदम शांत नंदी आहे.
आणि नक्कीच यार sarja म्हणजे आपले जेव्हा नंदी मुंबईची स्पेशली जेव्हा नंदी येतात ना घाटावरती, घाट गाजून येतो ना, गर्व होतो, कारण का आपला नंदी कुठेतरी जाऊन आपल्या मालकाचं आपलं नाव करतो आणि यांच्याच जीवावरती आपण आहोत आणि आज सर्जाने तो नाव केलेलं आहे.
तर म्हणजे आता खूप चाहता आहे ना, हे सगळे चाहते आहे.